लातूर शहरातील विशालगिरी ॲक्टिंग डान्स अकॅडमी आणि भारती बिल्डर्स यांच्या संयुक्त विद्यमाने लातूरमध्ये फॅशन शो व रॅम्प शोचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जूनियर मिस महाराष्ट्र हा किताब वर्तिका राहुल सुळ हिने पटकावला. आत्मविश्वास आणि सहजता या बळावर वर्तिकाने हा पुरस्कार पटकावला आहे. तुमचा ड्रेस किंवा मेकअप कसा आहे यापेक्षा तुमच्यातील आत्मविश्वास व सहजता खूप महत्त्वाची असते. हे वर्तिकाची आई डॉक्टर ज्योती सुळ व वडील डॉ. राहुल सुळ यांनी दिलेले विचार घेऊनच वर्तिका स्टेजवर उतरली आणि जूनियर मिस महाराष्ट्र किताब तिने पटकावला. मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत लातूरातील सुळ हॉस्पिटल येथे. सुळ हॉस्पिटलचे संचालक राहुल सुळ तथा डॉक्टर ज्योती सुळ यांची कन्या वर्तिका सुळ हिने एक आगळावेगळा पराक्रम केलेला आहे. त्या संदर्भात तिच्याशी आज बातचीत करण्यासाठी आपण आलेलो आहोत. ही बालकलाकार तशी हरवणारीच आहे, अष्टपैलू म्हणूनच तिच्याकडे पाहिलं जातं. तिच्याकडे अनेक छंद आहेत, ते कोणते कोणते छंद तिने जोपासले आहेत आणि कमी वयामध्ये ती मिस महाराष्ट्र म्हणून तिनं देखील पुरस्कार मिळवलेला आहे. याबद्दल आज वर्तिकाशी आपण आज चर्चा करणार आहोत. चला तर आता जास्त वेळ न घालवता वर्तिकाशीच गप्पा मारूया आपण. वर्तिका नमस्कार, माध्यम वृत्तामध्ये तुझं स्वागत आहे.
नमस्ते.
सर्वप्रथम तुला जूनियर मिस महाराष्ट्र म्हणून जो पुरस्कार मिळालेला आहे त्याच्याबद्दल माध्यम समूहातर्फे तुझं मनापासून अभिनंदन करतो. आणि आमच्या प्रेक्षकासाठी सांग, ही स्पर्धा कोणी घेतली होती, तुला कुठल्यापर्यंत पारितोषिक मिळालं त्याच्यात?
ही स्पर्धा विशालगिरी डान्स अँड ॲक्टिंग अकॅडमीने घेतली होती आणि मला जूनियर मिस महाराष्ट्र हे अवॉर्ड भेटले.
अच्छा, तर तुला लहान कशा पद्धतीची होती आणि त्याच्यामध्ये कोण कोण सहभाग कोणी कोण नोंदवला होता?
जे मिस लातूरचं होतं ना, जूनियर मिस लातूर, त्याच्यात 30 to 40 participants होते आणि ते असं लातूरमध्ये मधलेच पार्टिसिपेंट्स होते. पण मिस महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामधून पार्टिसिपेंट्स आले होते. ते पुणे, सोलापूर आणि मराठवाडा रिजनमधून होते. मिस महाराष्ट्रामध्ये 60 पार्टिसिपेंट्स होते.
आणि खूप टफ होतं ना?
हो, हा मिस महाराष्ट्र खूप टफ होता.
तर या टफमध्ये देखील जवळपास एक 30 एक पार्टिसिपेंट असतील ना त्याच्यामध्ये? किती होते अंदाजे? ते काय होते ते होते. तर त्याच्यामधनं तुला जेव्हा पुरस्कार मिळाला, म्हणजे तू पहिली आलीस त्याच्यामध्ये, त्यावेळेस तुला एकदम खूप आनंद झाला असेल ना? तर त्यावेळेस ते आजूबाजूच्या ह्यांचं काय प्रतिक्रिया होती त्यावेळेस तिथे लोकांची?
तिकडे जे दुसरे पार्टिसिपेंट्स होते ते असं रडत होते, त्यांना प्राईज भेटले नव्हतं म्हणून.
पण तू केवळ कठोर परिश्रम केल्यामुळं किंवा एखादं तयारी केल्यामुळं तुला हा पुरस्कार मिळाला आहे असं सांगायचं का तुला?
हो.
अच्छा अच्छा. तर तुला लहानपणापासून डान्सची वगैरे आवड आहे तशी?
हो.
वयाच्या 10व्या वर्षी देखील तुला असा पुरस्कार मिळाला होता, तर त्याच्याबद्दल थोडं सांग तुला.
मी ज्यावेळेस 10 वर्षाची होते त्यावेळेस मला जूनियर मिस लातूर हा पुरस्कार भेटला होता.
तर हा पुरस्कार ज्यावेळेस तुला मिळाला आता मिस म्हणून, त्यावेळेस तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती एकदम? काय वाटलं तुला एकदम? म्हणजे कुणाची आठवण आली तुला त्यावेळेस एकदम?
मला मम्माची आठवण आली.
तर मम्मानी तुझ्यावर असे संस्कार घडवलेले आहेत की केवळ तो पाठ्यपुस्तकात किंवा म्हणजे अवांतर देखील तुझ्या कलामध्ये तुझ्याकडे जोपासला पाहिजे. चित्रकला असेल, वाचन असेल, याचबरोबर संस्काराचे धडे देखील डॉक्टर ज्योती सुळ मम्मा तो म्हणते त्यांना, त्यांनी तुझ्यावर घडवलेले आहेत. तर त्या संस्काराबरोबर आईबद्दल तुला काय वाटतं तुला एकंदर?
माझ्या मम्माने माझी खूप प्रॅक्टिस घेतली होती ह्या कॉन्टेस्टसाठी आणि आम्ही खूप तयारी केली होती ह्या कॉन्टेस्टसाठी.
तसं प्रेक्षक तुम्हाला सांगतो की ही सुळ कंपनी म्हणजे फार ॲक्टिव्ह आहेत. त्यांची आई असेल डॉक्टर ज्योती सुळ किंवा त्यांचे वडील राहुल, हे देखील वेगवेगळ्या स्पर्धामध्ये भाग घेत असतात. त्यांनी देखील अनेक पारितोषिक मिळवलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये रनिंगमध्ये असेल, मिस ह्याच्यामध्ये असेल किंवा अनेक छंद अशामध्ये त्यांनी त्या दोघांनाही पारितोषिक मिळाले. तर आईवडिलांच्या पावलावर पाऊल टाकून वर्तिकाने देखील एक मानाचं स्थान निर्माण केलेलं आहे. याबद्दल तिचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे आणि तिनं मिळवलेल्या या यशाबद्दल तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव देखील होत आहे. तर तू पोद्दार ह्याच्यामध्ये शिकतेस ना सहावीला?
हो.
तर ज्यावेळेस तुला पुरस्कार मिळाला त्यावेळेस तुझ्याकडे बघण्याचा उद्देश वेगळा झाला ना? ज्यावेळेस तू पुरस्कारांची घोषणा झाली आणि तू पहिल्यांदा शाळेत गेलीस त्यावेळेस तुझ्याकडे कशा दृष्टीने पाहिलं गेलं सगळ्यांनी?
सगळे लोक मला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणत होते आणि माझी तारीफ करत होते.
अच्छा. वर्तू, तू ज्यावेळेस या स्पर्धेमध्ये उतरलीस तर कशा पद्धतीनं तू प्रेझेंटेशन केलंस तिथं?
म्हणजे तिकडे आम्हाला रॅम्प वॉक करायचं होतं, पोजेस द्यायचे होते, मग स्पीचवरून पण डिसाईड करणार होते विनर्स आणि कॉन्फिडन्स आणि स्टेज करेज पण बघत होते.
वा. आणि या डान्सबरोबरच तुला स्विमिंग आणि चित्रकलेची देखील आवड आहे, तर कोणत्या कोणत्या पद्धतीची तू चित्रकला आतापर्यंत काढलीस, चित्र काढलीस?
हो. असे वेगळे वेगळे चित्र काढले, म्हणजे डे वर्सेस नाईट, असं थंडी गरमी असे सगळे चित्र काढले.
अच्छा. आणि परंतु तू डान्स ज्यावेळेस शिकलीस लहानपणापासून, तुला डान्सची आवड आहे, तर तू बघून अशी शिकलीस कुणाकडे का तुला मनापासून असा आवड आहे?
मला असं मनापासून आवड आहे. मी आणि माझी छोटी बहीण ओजस्वी डान्स टीव्हीवर बघून बघून शिकतो स्वतःच.
वा वा. तर कोणता डान्स आवडतो तुला? म्हणजे असं कथ्थक डान्स आवडतो का भरतनाट्यम आवडतं का कुठलं, का कोणत्या सगळ्याच प्रकारचे डान्स आवडतात?
ऑलमोस्ट सगळ्याच प्रकारचे डान्स आवडतात.
वा. आणि शाळेमध्ये तुला कुणी असं टीचर म्हणजे गायडन्स केलं का काही की तुला तुझ्या ह्या कला जोपासण्यासाठी? आईने तर केलंच तुला मार्गदर्शन घरात, पण Poddar English School मध्ये तुला कोणत्या टीचरने तुला असं मार्गदर्शन केलं की त्यांचं आवर्जून तुला नाव घ्यावं असं वाटतं?
सौम्या मॅमने मला सपोर्ट करतात. सौम्या मॅम.
अच्छा, वा. आणि ज्यावेळेस तू शाळेतनं घरी येतेस तर तुझ्याकडनं विविध कला जोपासण्यासाठी आईला तर हॉस्पिटलचा प्रचंड व्याप आहे, म्हणजे तुझी मम्मा तरी पण त्या आई वेळाचा वेळ काढून तुला संस्कार करते, तुला संस्काराचे धडे देते. तर तुला आम्हाला असं माहिती आहे की बहुतेक तू हनुमान चालीसा म्हणतेस, शिवतांडव स्तोत्र येतं तुला, तर कोणतं कोणतं तू शिकलीस आईकडनं?
हनुमान चालीसा, शिवतांडव स्तोत्रम, आयगिरी नंदिनी, मग गणनायकाय.
वा वा. तर यापैकी तुला एखादी दोन चार वेळी कुठल्या म्हणशील तू? हनुमान चालीसा म्हणशील का? हां, म्हणून दाखव.
हनुमान चालीसा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूता तुलित बलिधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुमेसा, कानन कुंडन कुंचित केसा.
वा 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 वर्तू, खूप खूप छान. हा प्रश्न कशात विचारला तुला की आजकालच्या पिढीला कसं आहे, फक्त पाठ्यपुस्तकाचं ज्ञान आहे, आवड आहे, पाश्चिमात्य संस्कृतीकडे झुकलेली आहे, परंतु तुझ्या मम्मानी तुझ्यावर इतके चांगले संस्कार दिले की तू या व्यतिरिक्त देखील संस्कार तुझ्याकडे जोपासावे जावे म्हणून तुझ्याकडनं हनुमान चालीसा किंवा ते शिवतांडव स्तोत्र असेल हे सगळं पाठांतर करून घेतलेलं आहे. या कारण काय आजकालच्या पिढीला ते नको वाटतं, ते वेगळ्या दुनिया. तर बरं, या व्यतिरिक्त तुला आणखी काय शिकावंसं वाटतं का तुला आणखी?
म्हणजे मला अभ्यास पण करू वाटतो, मग डान्सची पण आवड आहे, अँकरिंग, स्विमिंग, चेस सगळ्यातच.
अच्छा, आता मला सांग, एक महत्त्वाचा प्रश्न तुला विचारतो की तुझे आईवडील म्हणजे मम्मा डॅडी हे डॉक्टर आहेत, त्यांचं हॉस्पिटलचं ते मोठं आहे इथं लातूरमध्ये सुळ हॉस्पिटल, तर भविष्यात तुला असं डॉक्टर व्हावं असं वाटतं का अजून की काही दुसरं काय करिअर काय करावं असं वाटतं?
मला डॉक्टर पण व्हावं वाटतं पण किंवा मला ॲक्ट्रेस पण बनायचं आहे.
वा, म्हणजे ह्या डॉक्टरी करता करता देखील तू ॲक्टिंग सोडणार नाहीस, तुला मुळापासून आवड असल्यामुळे ॲक्टिंगमध्ये करिअर घडवायचं तुला. आता तू तर जूनियर मिस महाराष्ट्र म्हणून पुरस्कार तुला मिळालेला आहे, पण तुझं आणखी स्वप्न असेल ना की आणखी Miss India किंवा असं वेगवेगळ्या ह्याच्यात आपण चमकावं, तर त्याचं काय तुला काय वाटतं?
आता ह्याच्यानंतर मी Miss India आणि मिस युनिव्हर्समध्ये पण पार्ट घ्यायचं बघेल.
वा वा, त्यासाठी तुला आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि तुझ्या भावी वाटणीसाठी. आता वरतू तुझ्यासोबतच्या समवयस्क ज्या तुझ्या मित्रमैत्रिणी आहेत त्यांना तू काय सांगणार आहेस की बाबा अभ्यासा करता करता आपण इतर देखील कला जोपासाव्यात किंवा काय तुला काय त्यांना सांगायचं आहे का?
मला त्यांना सांगायचं आहे की confidence is the best ornament that you can have in any field आणि try try but don't cry, but if you don't try then you will cry.
वा.
आणि आपल्याला अभ्यास पण करायला पाहिजे, अभ्यास मिस नाही करायला पाहिजे. अभ्यास करून मग आपल्याला हे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज करायला पाहिजे. टाईम मॅनेजमेंट पण प्रॉपर पाहिजे आपल्याकडे.
आता तुला शालेय अभ्यासक्रमाबरोबरच तुला अवांतर वाचनाची आवड आहे का? कोणत्या कोणत्या प्रकारचं आतापर्यंत वाचलीस, म्हणजे पेपर वाचतेस का किंवा इतर पुस्तकं काही वाचायची आवड आहे का तुला, काय आवड?
मी दुसरे बुक्स वाचते, जसं की होमी बाबाची बुक आणि मग एक माझ्या बहिणीने बुक लिहिली होती ती वाली बुक.
वरतो तू, तुम्ही दोघे बहिणी ना?
हो.
दुसऱ्या बहिणीचं नाव काय?
ओजस्वी.
ओजस्वी काय करते?
ओजस्वी फोर्थ स्टँडर्डमध्ये. ती अशी बदमाश आहे पण खूप इनोव्हेटिव्ह आहे. तिला खूप सारे ट्रिक्स येतात, मॅजिक ट्रिक्स आणि वेगवेगळे ट्रिक्स.
सगळ्यात मोठी तूच ना?
हो.
आणि तुझ्याबरोबरच तिला काय आवड आहे, ती काय काय करते?
तिला डान्स पण आवडतं, ती एक रील स्टार पण आहे.
वा वा.
आणि आता तुम्ही अभ्यास करता घरी दोघे दोघी, मम्मा तरी हॉस्पिटलमध्ये असते, पप्पा बाहेर असतात, तुम्ही भांडता वगैरे काय एकमेकीशी काय काय काय?
हो, आम्ही भांडतो कधी कधी.
अच्छा. तर घरामध्ये मम्मा आणि डॅडी दोघ म्हणता ना दोघं, यांच्या व्यतिरिक्त कोण कोण आहे घरामध्ये आणखी तुझ्या?
आमच्या घरात एक आई आहे.
म्हणजे आजी. तू की तुझी मम्मा हॉस्पिटलला जाते, हॉस्पिटलला भरपूर वेळ द्यावा लागतो तिला, डॅडी देखील हॉस्पिटलला जातात, तर या व्यतिरिक्त तुम्ही दोघी बहिणी घरात असता, तर या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये तुम्हाला म्हणजे वडीलधारी कोणी आहे का? आजी आजोबा किंवा त्यांनी तुमच्याकडनं कशी म्हणजे त्यांच्याशी कसं डायलॉग कसा असतो तुमचा?
माझ्या घरात आजी आहे आणि आजी मला खूप सपोर्ट करते. ती माझे प्रोग्राम उत्साहाने बघायला येते.
वा. आजी गोष्टी वगैरे सांगते का तुला कधी?
हो, कधी कधी सांगते.
काय आजीचं नाव?
आजीचं नाव सुमनबाई सूळ.
वा वा. आम्ही ज्यावेळेस तुझा इंटरव्ह्यू घेत होतो तर तुझ्या टेबलवर आम्हाला ट्रॉफीज दिसल्या भरपूर, तर त्या ट्रॉफी कोणत्या कोणत्या होत्या जर सांगशील का तुला?
मला कम्प्युटरच्या टिंकर कार्ड मेकिंगमध्ये प्राईज भेटलाय. मी ज्यावेळेस प्री प्रायमरीमध्ये होते त्यावेळेस मला best student of the year म्हणून भेटलंय आणि चेसमध्ये, कॅरममध्ये पण भेटलंय प्राईज. मग मिस लातूरचं प्राईज आहे आणि मला आत्ता आत्ता मिस महाराष्ट्राचं प्राईज भेटलंय. सायन्स एक्झिबिशनमध्ये पण प्राईज भेटले मला. असे खूप सारे प्राईजेस भेटले आहेत.
आमच्या प्रेक्षकांसाठी दाखव, कोणतं प्राईज तुला मिळालं होतं मिस ह्याच्यासाठी, ते ते दाखव एकदा हातात घेऊन असं असं एकदम.
हा वाला.
वा, खूप खूप छान. आणि तू भावी डॉक्टर तर तो होणारच आहेस, याचबरोबर डॉक्टराव्यतिरिक्त देखील तू कला तुला जोपासणार आहेस, Miss India म्हणून देखील तू नाव कमावणार आहेस याबद्दल आम्हाला खात्री आहे. तर त्या तुझ्या एकंदर भावी वाटचालीसाठी आमच्या मनापासून शुभेच्छा आहेतच. तर एकंदर ज्यावेळेस तू टीव्हीवर किंवा बघतेस मिस इंडियाची स्पर्धा चाललेली असते, त्यावेळेस ती तयारी कशा पद्धतीने केली जाते, कशा पद्धतीने ते परफॉर्मन्स करतात, किंवा आतापर्यंत तुला कोणी आदर्श आहे का की आतापर्यंत कोण कोण होऊन गेले माहिती आहे का तुला मिस?
प्रियंका चोप्रा आणि ऐश्वर्या राय.
वा, हां, करेक्ट, बरोबर सांगितले तू. पण या व्यतिरिक्त देखील तुला आणखी काय करावं असं वाटतं आहे आपल्याला आणखी भविष्यात? ठीक आहे, तुला डॉक्टर तर व्हायचं आहे, कला तुला जोपायची आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त आणखी काय करावं असं वाटतं तुला?
कलेक्टर पण बनायचंय.
वा वा, क्या बात आहे. <laughs> कलेक्टर बनण्यासाठी खूप कठोर परिश्रम घ्यावे लागतात, त्याला अभ्यास पण खूप करावा लागतो. तर मम्मा तुला रागवते का कधी की अभ्यास खूप कर वगैरे असं म्हणून मागे लागते का तुझ्या,
हो, लागते.
का तू स्वतःहून अभ्यास करत बसते तरी?
कधी कधी स्वतः बसते, कधी कधी मम्मा रागवते.
अच्छा. आता मम्मा जास्त रागवते का पप्पा जास्त रागवतात तुला?
मम्मा.
पण रागवते तेवढंच आणि तुझ्या प्रेम देखील तेवढंच करते मम्मा, बरोबर आहे?
हो.
तर आणखी मम्माबद्दल तुला काय वाटतं असं? मम्माकडे तू काय बघून शिकलीस?
माझी मम्मा खूप मेहनत करते, तर मग मला पण मेहनत करायचं आणि अभ्यास करायचा.
वा वा, छान, खूप छान. मम्माकडनं तर भरपूर गोष्टी शिकलीस तू, हार्डवर्क शिकलीस आणि मम्माचं एकदम बऱ्याचशा गोष्टी शिकलीस तू. ते या ह्याच्यात देखील करिअर घडते. मम्मा वेगवेगळ्या ह्याच्यात स्पर्धेमध्ये भाग घेते, तर IMAमध्ये सुद्धा ते वेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेते मम्मा. तर पप्पाकडनं काय शिकलीस तू?
पप्पाकडून हे शिकले की शांततेत कसे गोष्टी हँडल करायच्या असतात.
पप्पा एकदम शांत स्वभावाचे आहेत, बाहेर दिसतात तसेच आहेत का घरात देखील?
हो.
का रागवतात तुझ्यावर कधी?
कधी कधी रागवतात.
अच्छा, ओके ओके, छान. प्रेक्षक हो, हा संवाद आम्ही तुमच्या पुढे घेऊन एवढ्यासाठी आलो होतो की भावी पिढीला देखील यातनं प्रेरणा मिळावी आणि आजकालची पिढी किती टॅलेंट आहे त्यांच्यामध्ये आणि एकंदर त्यांच्यामध्ये कसे कसे गुण जोपासले जातात ही याची ओळख व्हावी म्हणून आम्ही आज मुद्दाम सुळ हॉस्पिटलमध्ये वर्तिका राहूल सुळ या कलावंताची भेट घेण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आलो होतो. आमचा हा तो संवाद तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स वगैरे जरूर नोंद करा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तसेवा.
Thank you.